अधिकारी आणि कर्मचारी रील्स टाकतात, काम भासवतात, विधानसभेत लक्षवेधी, मुख्यमंत्र्यांनी दिलं उत्तर. अधिकारी आणि कर्मचारी वर्ग रील्स टाकतात आणि यातून राज्य ते चालवतात असा भास निर्माण करतात. या संदर्भात कडक नियम आणि कारवाई करणं आवश्यक आहे, अशी लक्षवेधी भाजप आमदार परिणय फुके यांनी मांडली होती. त्यांच्या या लक्षवेधीला राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उत्तर दिलं आहे. या संदर्भात सविस्तर GR केला जाईल, बेशिस्त नियम खपवले जाणार नाहीत असं मी आश्वासित करतो, असं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. नियम तयार झाले तेव्हा सोशल मीडिया नव्हतं, पण आपल्या ड्युटीला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न अधिकारी देखील करतात. सिटीझन एंगेजमेंट करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर व्हावा यासाठी या संदर्भात कडक नियम तयार करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. सेवा शर्तीचे नियम आहेत 1989चे, त्यात वेगवेगळ्या माध्यमांचा उपयोग वर्तणुकीसंदर्भात नवे नियम तयार करण्यात येतील असं मुख्यमंत्री यांनी म्हटलं आहे. या संदर्भात सविस्तर GR काढला जाणार आहे, बेशिस्त खपवून घेतलं जाणार नाही असं मी आश्वासित करतो, असं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे.
आपण जर बघितलं तर आपले जे सेवा नियम आहेत, ज्याला आपण Maharashtra civil services conduct rules म्हणतो, हे 1979 साली आपण तयार केले. 1979 साली सोशल मीडिया नसल्यामुळे या ठिकाणी तेव्हाचे जे माध्यम होते त्या माध्यमांमध्ये आपला कंडक्ट कसा असला पाहिजे या संदर्भातल्या तरतुदी याच्यामध्ये आहेत, पण सोशल मीडियाच्या संदर्भातल्या एक्सप्रेस तरतुदी या मात्र याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत. आणि सन्माननीय सदस्यांनी जे या ठिकाणी मांडलेलं आहे हेही खरं आहे की काही ठिकाणी याचा एक्सेसिव्ह उपयोग होताना दिसतोय. अनेक ठिकाणी सरकारचेच कर्मचारी सरकार विरोधी ग्रुपचे सदस्य झालेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात, त्याच्यावर पोस्टिंग करताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक वेळा सरकारच्या धोरणांच्या विरोधात त्या ठिकाणी पोस्ट करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि अनेक वेळा आपली जी ड्युटी आहे त्या ड्युटीलाही ग्लोरीफाय करताना त्या ठिकाणी ते दिसतात. आणि म्हणूनच या संदर्भात काही ना काही नियम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. खरं म्हणजे सरकारची अपेक्षा ही आहे की सोशल मीडियावर आमच्या ऑफिसेसनी मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह असलं पाहिजे, पण त्यातनं त्यांनी सिटीजन एंगेजमेंट केली पाहिजे. स्वतःचं ग्लोरिफिकेशन करण्याकरता या माध्यमांचा उपयोग करणं हे आपल्या सेवा शर्तींमध्ये बसत नाही. आणि म्हणूनच एकीकडे मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया किंवा इतर माध्यमांचा उपयोग हा जनतेशी कनेक्ट होण्याकरता आणि पब्लिक एंगेजमेंट करता वाढवणे या संदर्भात कारवाई करत असताना त्याच्यावर योग्य ते निर्बंध देखील असले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी अतिशय योग्य आहे. आम्ही ज्यावेळेस या संदर्भातला तपास केला त्यावेळी असं लक्षात आलं की पहिल्यांदा जम्मू काश्मीर सरकारने या संदर्भातले चांगले नियम तयार केलेले आहेत. गुजरात सरकारने देखील या संदर्भात चांगले नियम तयार केलेले आहेत.
सीएम आलेत उत्तर द्यायला. 4 नंबरच्या लक्षवेधीला पण सीएम साहेब देणार आहेत उत्तर.
आता तर आपली जी लाल बहादूर शास्त्री अकॅडमी आहे लभासना, यांनी देखील या संदर्भात अतिशय कडक नियम तयार केलेले आहेत.
त्याच्यानंतर.
आणि म्हणूनच आता महाराष्ट्रामध्येही आपले हे जे काही सेवा शर्तीचे अधिनियम आहे, रूल्स आहेत, the Maharashtra Civil Service Conduct Rules 1979, 1979चे, याच्यामध्ये बदल करून आता जी वेगवेगळी माध्यमं आली आहेत या माध्यमांचा उपयोग, त्याच्यावरची वर्तणूक, त्याच्यावरची एंगेजमेंट या सगळ्याच्या बाबतीत अतिशय योग्य अशा प्रकारचे नवे नियम तयार करण्यात येतील. त्या नियमांना या सेवा शर्तीच्या नियमांचा भाग केला जाईल. त्या संदर्भात एक डिटेल अशा प्रकारचा GR हा काढला जाईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये बेशिस्त वर्तन हे खपवून घेतलं जाणार नाही, हे या निमित्ताने मी लक्षात आणून देतो.
की हा जो नवीन कायदा जो आपण करणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.